आज बनवणार आहेत आपण मुगाचं सूप. तर हे बघू शकताय तुम्ही, मी एवढे मुग घेतले, त्याच्यामध्ये हिरवे मोड आलेले आणि त्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या घेऊ, कारण काड्याने खूप छान टेस्ट येतो सूपला. आणि त्यानंतर तुम्ही एक माणसासाठी बनवत असाल तर मग थोडं मिरची कमीच टाका. मी एक मिरची टाकते कारण आम्ही दोघा तिघासाठी बनवतोय, तर मग थोडी क्वांटिटी जास्त. आणि हे आलं टाकायचं, ठीक आहे, आलं. परत त्यामध्ये एक चिरलेला कांदा, ते मी एवढं ग्राइंड पेस्ट करून घेते. आपण हे फ्राईंग पेस्ट आता यामध्ये काढून घेऊ. हे बघू शकता तुम्ही. परत राहिलेली आता यामध्ये आपण हे राहिलेलं एवढं टाकून घेऊ. हे कांदा, हे आलं, हे टोमॅटो, ओके, आणि ही मिरची, कारण मला तिखट थोडंसं जास्त प्रमाणात आवडतं. तुम्ही तुम्हाला लागेल तशा हिशोबाने. आणि कोथिंबीरच्या काड्या, ओके. आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं मसाले घालायचे, ओके. तर चवीनुसार मीठ आणि एक चम्मच जिरा, ओके. आता याला आपण परत पिसून घेऊ. तर इथं आता आपण हंडी ठेवली, हे बघा तुम्ही बघू शकता. तर मी इथे तेलाचा वापर न करता अगदी थोडंसं तूप टाकणार आहे, तूप घालणार आहे. तुम्ही तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही बनवू शकता.
तर हे बघा, मी अर्धा चम्मच तूप घालते.
यार कितना भी पैसा कमा लो, अमीर होना तो इस देश में पाप है।
ये अमीर लोग ये दोनों टैक्सेस बचा लेते हैं अपने आप को बहुत ही छोटी अमाउंट ऑफ सैलरी देकर, और अपना सारा पैसा वो रखते हैं कंपनी के स्टॉक्स में।
तो फिर ये अमीर लोग घर, गाड़ियां और यॉट्स ये सब कैसे ले रहे हैं? क्योंकि अगर शेयर्स बेच कर लेंगे तो कैपिटल गेन टैक्स लगेगा ना।
बिल्कुल सही कहा। वो शेयर्स बेचने
हे बघा, तेल गरम झाले,
वो शेयर्स के अगेंस्ट लोन ले लेते हैं।
त्यामध्ये लसूण
बैंक उनको बहुत कम रेट ऑफ रिटर्न पर लोन दे देते हैं। अब इनके पास पैसा भी आ जाता है और देना भी नहीं पड़ता।
आणि थोडंसं जिरं घातलं,
एक रिपोर्ट के मुताबिक
कारण आपण जिरा पेस्टमध्ये पण टाकलाय.
ए बस लय मोठेपणा मार.
और
मला रे.
हे बघा, आता याला अगदी छान शिजवून घेऊ आपण. पाणी थोडं जास्त प्रमाणातच टाकू, कारण शिजण्यासाठी लागतंय.
तुम्ही तर युट्यूबवरती गाणे.